मलकापूर पालिकेची निवडणूक म्हणजे फक्त पदांची धडपड नाही, तर ही दोन सहकाऱ्यांमधील घरातील लढाई आहे. भाजपला वाटतं शिंदेसारखा नेता आमच्याकडे आला की खेळ आमचा झाला, पण हे राजकारण आहे आणि या राजकारणात प्रत्येक चालीला पलटवार असतो. शिंदे भाजपकडे जातात ज्या लोकांनी त्यांचं वर्षानुवर्ष नेतृत्व मानलं होतं त्यांच्यात नाराजी उसळली आहे. हीच नाराजी अजितदादाच्या राष्ट्रवादीनं उचलली आणि भाजपच्या मास्टर प्लॅनला धडक देणारा महासमविचारी फ्रंट तयार करण्यास सुरुवात केली. आजचं जे चित्र आहे ते काहीसं असंच आहे. काँग्रेसचा पारंपरिक गट, उद्धव सेनेची सहानुभूती, नाराज भाजप कार्यकर्ते आणि स्थानिक नेते सगळे एका दिशेने वाहताना दिसत आहेत. म्हणूनच प्रश्न आता एका वाक्यावर येऊन थांबलेला आहे, भाजपची एक हाती सत्ता राहणार आहे की विरोधकांची एकजूट जिंकेल? मलकापूरची ही लढत आता फक्त स्थानिक राहिलेली नाही, हे काही अंशी या ठिकाणीच एकंदरीतचं वातावरण पाहता लक्षात येतं. त्यामुळं इथं नेमकं काय शिजतंय तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. साताऱ्यातील Malakapur Nagar Palika निवडणूक दिसायला लहान आहे, परंतु राज्यातील राजकीय समीकरणांचं हृदय धडधड करायला लावणारी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. भाजपने राज्यभर शतप्रतिशत सत्ता मिळवण्याचा संकल्प सोबत घेतल्यानंतर मलकापूरमध्येही त्याच दिशेनं जोरदार मोर्चेबांधणी केली गेली आहे. नगरपालिका निवडणुकीत एक हाती सत्ता मिळवण्यासाठी आमदार डॉक्टर Atul Bhosale यांनी जणू शहराचा राजकीय नकाशाच बदलून टाकण्याचा प्रयत्न केला. माजी मुख्यमंत्री pruthvirajchauhan यांच्याशी सलगी असलेले राजेंद्र यादव, त्यांचे सहकारी आणि शेवटी मलकापूरमध्ये प्रभावी मानला जाणारा मनोहर शिंदे यांनाही भाजपकडे आणण्यात आलेला आहे. हा प्रवेश भाजपसाठी गेम चेंजर मानला जात आहे. भाजपला वाटतं आता मलकापूरची लढत एकतर्फी झाली, परंतु राजकारणात कधीच रेष सरळ नसते. शिंदे भाजपमध्ये येताच त्यांच्या गटातील काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचे वारे वाहू लागलेत आणि हीच नाराजी राजकीय खेळात सुवर्ण संधी ठरली, ती म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीसाठी. महायुतीतीलच घटक पक्ष असलेले अजित पवार गटाची राष्ट्रवादी आता भाजपचा मास्टर प्लॅन कोलमडण्यासाठी थेट मैदानात उतरली. राष्ट्रवादीने अलीकडेच घेतलेल्या महत्त्वाच्या बैठकीत खासदार नितीन पाटील, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, जिल्हा बँकेचे संचालक राजेश वाठारकर, सुनील पाटील यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्णय घेतला. भाजप विरोधातील सर्वांना एकत्र आणायचं, या एका वाक्यानं मलकापूरची राजकीय हवा पूर्णपणे पालटली. राष्ट्रवादीची रणनीती सोपी पण अत्यंत प्रभावी आहे. नाराज भाजप कार्यकर्ते, काँग्रेसचा पारंपरिक गट, उद्धव ठाकरे गटाची सपोर्टिव्ह भूमिका आणि स्थानिक असंतोष हे सर्व एकत्र करून मलकापूरमध्ये विरोधकांची महायुती उभी करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी करत आहे. पृथ्वीराज चव्हाण यांना मानणारा काँग्रेसचा गटही यावेळी अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्याची शक्यता प्रबळ आहे. विशेषतः मनोहर शिंदे यांच्या भाजप प्रवेशानंतर भाजपला वाटणारी एकतर्फी निवडणूक आता बहुकोणी नसून एकजूट विरोधक विरुद्ध भाजप अशी सरळ भिडत रूप घेताना दिसून येत आहे. अनेक वर्ष माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि मनोहर शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकसित झालेल्या मलकापूरच्या नागरिकांना ही समीकरणं नव्यानं विचार करायला लावणारी आहेत. चव्हाण यांच्या काळात राबवलेली चोवीस बाय सात म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी योजना ही अजूनही मलकापूरची ओळख आहे. त्यामुळं त्यांच्या समर्थकांचा काही भाग अजूनही भाजपपासून दूर राहण्याच्या मतामध्ये दिसून येत आहे. आमदार Atul Bhosale यांच्या प्रयत्नांनी भाजपमध्ये मोठं संघटन बळ आणि नव चेहरे जोडले गेले हे मात्र खरं, पण नवी युती आकार घेत असताना भाजपसमोर आता नवा अडथळा उभा राहत आहे. एकत्रित विरोधकांचा भक्कम गट. महानगरपालिकेची निवडणूक ही आता फक्त एका नगरपालिकेपुरती मर्यादित नाही, ही संपूर्ण महायुती आणि महाविकास आघाडीतील पुढील समीकरणांची चाचणी ठरणार आहे. भाजपने मलकापूरमध्ये सत्ता मजबूत करण्यासाठी केलेले प्रयत्न नक्कीच प्रभावी आणि नियोजनबद्ध आहेत, परंतु दुसरीकडे राष्ट्रवादीचा डाव देखील थेट भाजपच्या छाताडावर येऊन बसणारा आहे. सर्वांना एकत्र करून एकच उमेदवारास पाठिंबा हे राष्ट्रवादीचं धोरण आक्रमक असून भाजपचा मास्टर प्लॅन अडवण्याची क्षमता त्यामध्ये दिसून येते. विशेषतः भाजपमधील नाराज गट ज्यांची मनोभूमिका अस्थिर आहे ते विरोधकांना मिळाल्यास भाजपची गणितं बिघडू शकतात. परिणामी मलकापूरची निवडणूक कोण जिंकणार यावर न राहता आता कोण एकत्र येणार या प्रश्नावर आलेली आहे. एकीकडे भाजप आपल्या अचूक नियोजनावर आणि नवीन नेत्यांच्या आगमनावर भर देत आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव सेनेची संभाव्य एकजूट ही भाजपसमोर कठीण परिस्थिती उभी करत आहे. मलकापूर हे छोटं शहर असलं तरी ही लढत राज्यातील मोठ्या बदलांची पुनर्रचना किंवा पुनर्सूचना ठरू शकते, अशी स्थिती सध्या तरी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये येथील राजकारण कशा पद्धतीनं रंगतं हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.